भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गाने अण्णाभाऊ साठेंनी फक्त 1.5 दिवस शाळेत जाऊन मोठी क्रांती घडवून आणणाऱ्या लोकरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त कलेक्टर ऑफिस परिसर स्थित अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास विविध पक्ष संघटनांच्या वतीने व पोलीस विभागाच्या वतीने त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी पोलीस कमिशनर प्रवीण पवार, DCP Nitin Bagate, महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी सर्व नागरिकांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देत अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.
आदरणीय आमचे जिल्हा नियोजन समिती सदस्य आणि माजी नगरसेवक आमचे राजूजी आहिरे सर यांनी मला
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त पूर्ण छत्रपती संभाजीनगर वासियांना DCP zone Nitin Bagate आमच्यातर्फे आणि पूर्ण छत्रपती संभाजीनगर पोलिसांतर्फे सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना मी मनापूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो.
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त बेगमपुरा पोलीस स्टेशन तसेच पोलीस आयुक्तालय छत्रपती संभाजीनगरतर्फे सर्व भाविकांना, सर्व बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे, त्यानिमित्त सर्व लोकांना, सर्व बांधवांना, भगिनींना खूप खूप शुभेच्छा देते. आणि आज 104वी जयंती आहे, त्यानिमित्ताने खूप शुभेच्छा देते. तसेच आज आपल्याला अण्णाभाऊंना खरंच श्रद्धांजली द्यायची असेल तर आता निवडणुका आहेत आणि या निवडणुकीत आम्ही महाविकास आघाडीसोबत आहोत, तेव्हा आपण सर्वांनी जे संविधानाच्या बाजूने आहेत त्यांच्यासोबत राहावं ही अपेक्षा करते आणि थांबते. जय
सर्व भाऊची जयंती आहे. या जयंती सालाबादप्रमाणे या ठिकाणी फार मोठ्या उत्साहात कार्यक्रम होतो. या अण्णाभाऊच्या जयंतीला आम्ही आमच्या कलावंताच्या जिल्हा कलावंत लोक कलावंत सांस्कृतिक सेलच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि आदरांजली वाहतो. जय भीम.
पुनश्च एकदा मी पूर्ण देशवासियांना अण्णाभाऊ साठे लोकशाहीर साहित्यरत्न यांच्या जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देते.
साठे यांच्या 104 जयंतीनिमित्त संभाजीनगरच्या सर्व नागरिकांना आणि या ठिकाणी आज त्यांची जयंती म्हणत असलेल्या सर्व शहराच्या नागरिकांना माझ्यातर्फे, पोलीस दलातर्फे खूप खूप शुभेच्छा. त्यांनी ज्या मार्गावरती आणि आपल्याला त्यांच्या साहित्यातून जे काही आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे त्या मार्गावरती आपण निश्चितच भविष्यात चालण्याचा प्रयत्न करत राहू. याबद्दल आपण सगळ्या.